नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे ठेवून आज 20वा दिवस आहे आणि काही प्रमाणात अंडे पिसण्यास म्हणजे फुटण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. परंतु आपल्या इन्क्युबेटरमध्ये मुंग्यांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्या अंड्यांना मुंग्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण सर्वप्रथम आपल्या इन्क्युबेटर मशीनला मुंग्याचा खडू लावून घेणार आहे मित्रांनो. ह्या अशा पद्धतीनं आपण चारी बाजून त्यास मुंग्याचा खडू लावून घ्यावं, म्हणजे मुंग्याचा प्रादुर्भाव होणार नाही. तसेच मित्रांनो, 3 ते 4 अंडी ही पिसण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामधून पिल्ले बाहेर येण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता हे पिल्ले आपण गावरान कोंबडीला सांभाळण्यासाठी कसे दाखवणार आहे ते आपणास पुढील व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. हे पहा, साधन 3 ते 4 अंडी ही फुटण्यास सुरुवात झालेली. 1, 2, 3, हे पहा इथे एक 4, 5, 6 अंडी टिसण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी सर्व इन्क्युबेटर व कोंबडीविषयक माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.